नमस्कार, आज आपण बोलणार आहोत पतींबरोबर जेवण करण्याचे गुपित नियमांवर. पण सावधान, जर तुम्ही हे नियम अंमलात आणले नाहीत तर तुमचे आरोग्य आणि तुमचे नाते धोक्यात येऊ शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी एक अतिशय महत्त्वाचा नियम सांगणार आहे जो तुमचे आयुष्य बदलू शकतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मग बघूया. पतीबरोबर जेवण करणे केवळ भूक भागवण्यापलीकडे जाऊन एक भावनिक आणि सामाजिक अनुभव आहे. यातून नाते मजबूत होते, संवाद सुधारतो आणि कुटुंबातील एकता वाढते. पण यासाठी काही सोपे पण प्रभावी नियम पाळणे गरजेचं आहे. आज मी तुम्हाला 5 मुख्य नियम सांगणार आहे आणि शेवटी एक गुपित नियम जो बहुतेकांना माहिती नसतो. चला तर बघूया आज या व्हिडिओमध्ये. पहिला नियम, जेवणाच्या वेळी चांगला संवाद करा. मोबाईल, TV किंवा इतर वेपत्ते टाळा. एकमेकांशी बोला. दिवसभरातील अनुभव शेअर करा. संशोधन सांगते की कुटुंबातील सदस्य जेवण एकत्र करतात तेव्हा ते भावनिकदृष्ट्या जवळीक निर्माण करते आणि तणाव कमी होतो. हा नियम पाळल्यास तुमचे नाते अधिक मजबूत होते. दुसरा नियम, जेवणाच्या वेळेस नियम पाळा. नियमित वेळी जेवण केल्याने पाचनक्रिया सुधारते आणि आरोग्य चांगले होते. पती पत्नी एकाच वेळी जेवल्यास त्यांची दिनचर्या समन्वयीय होते आणि एकमेकांसाठी वेळ काढणे सोपे जाते. अनियमित जेवल्यामुळे मधुमेह, मोटापा इत्यादी आजार होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. म्हणून जेवताना नियम पाळले पाहिजेत. तिसरा नियम, आरोग्यदायी आहार घ्या. जेवणात भाजी, फळे, संपूर्ण धान्य यांचा समावेश करा. पौष्टिक अन्नाने दोघांचे आरोग्य उत्तम राहील आणि तुमची एकमेकांची काळजी घेऊ शकता. पती पत्नी एकमेकांना आरोग्यदायी खाण्यासाठी प्रोत्साहन देतात, यामुळे आयुष्य सुखी होते. एक छोटी टीप म्हणजेच जेवणात रंगीबेरंगी भाज्या घ्या, त्यात विविध पोषक तत्वे असतात. चौथा नियम, जेवणाची तयारी आणि साफसफाई सहकार्य करा. म्हणजे जेवण फक्त एका व्यक्तीची जबाबदारी नसते. पती पत्नी दोघेही जेवण तयार करण्यात आणि नंतर साफसफाई करण्यात भाग घ्यावा. यामुळे कामाचा ताण कमी होतो आणि नात्यात समानता निर्माण होते. हे छोटेसे काम नात्यातील आदर वाढवते. पाचवा नियम, जेवणाच्या वेळी आनंदाचे वातावरण निर्माण करा. चिडचिड, तक्रार किंवा गंभीर चर्चा टाळा. ऐवजी हसरे मुखाने जेवा, चांगल्या गोष्टी बोला. यामुळे जेवण आनंददायी होते आणि मानसिक आरोग्य सुधारते. आपल्या भावना अन्नाशी जोडल्या जातात, म्हणून आनंदात जेवल्याने अन्न चांगले पचतं आणि ऊर्जा मिळते. आता तुमच्यासाठी एक गुपित नियम, जेवल्यानंतर किमान 10 ते 15 एकत्र वेळ घ्या. चहा प्या, फिरण्यासाठी जा किंवा फक्त बसून आनंदाच्या गोष्टी बोला. यामुळे जेवणाचा आनंद टिकून राहतो आणि नाते दृढ होते. हा नियम अनेकांना माहिती नसतो, पण तो आपल्या आरोग्यावर आणि नात्यावर सकारात्मक परिणाम करतो. हेच तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचे रहस्य होते. म्हणूनच पतीबरोबर जेवण करताना हे नियम पाळा. आपल्या आरोग्यात सुधारणा होईल, नाते मजबूत होईल आणि कुटुंबातील एकता वाढेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. पुन्हा भेटू या चॅनलवर. आनंदी राहा आणि आरोग्यदायी जेवा.